नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील वडगाव शेरी या ठिकाणी नवजीवन विकास संस्थेच्या माध्यमातून नवजीवन युथ फेस्टिवल दोन हजार चोवीसचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्याबरोबर संस्थेचे प्रमुख पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी जे नवजीवन युथ फेस्टिवलचं जे आपण आयोजन केलेलं आहे, तर या कार्यक्रमाच्या आयोजनबद्दल आज आपण सांगा.
नवजीवन लोकविकास संस्था वीस वर्षापासून महिला, बालक आणि युवकांचं पुनर्वसनाचं काम करत आहेत. नवजीवन लोकविकास क संस्थेला विविध संस्थांच्या आर्थिक सहभागातून, म्हणजे टेक महिंद्रा फाउंडेशन झालं, बजाज कंपनी झालं, विविध कंपन्यांच्या सहयोगातून नवजीवन लोकविकास संस्था हजारो युवकांना प्रशिक्षण देऊन रोजगार उपलब्ध करून देत आहे. जवळजवळ दीडशे कंपन्यांच्या सहभागात आमची नवजीवन लोकविकास संस्थेची पूर्ण टीम अहोरात्र कष्ट घेत आहे. याच्यामध्ये आम्हाला असं जाणून आलं की नवजीवन लोकविकास संस्थेचे जे काही युवक आहेत यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि ज्या त्याच पद्धतीने जे क आमची टीम आहे या टीममध्ये पण एक जोश यावा, याच्यासाठी नवजीवन युथ फेस्टिवल दोन हजार चोवीसचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी विविध मान्यवर महिंद्रा ॲसेलो यांचे गुज्जर सर, त्याचप्रमाणे पोलीस ऑफिसर आणि विविध कंपन्यांचे प्र प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे युवकांनी सहभाग घेतला आणि त्याच पद्धतीने एच आर वीस एच आरांनी या ठिकाणी आले, ज्यांनी आम्हाला नवजीवन लोकविकास संस्थेच्या जे काही प्लेसमेंट आहे त्याच्यासाठी सहयोग केला, त्यांचा आम्ही सत्कार केला होता आणि विविध जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचा पण आम्ही या ठिकाणी सत्कार करून घेतला. या कार्यक्रमाचा एकच हेतू आहे की लोकांमध्ये आमचं नेटवर्क वाढावं आणि नेटवर्क वाढवून जे बेरो रोजगार युवक आहेत यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल याच्यावर आमचं लक्ष आहे. नवजीवन लोकविकास संस्था खास करून मुंबई, पुणे आणि ठाणे हे तीन जिल्हा कव्हर करत आहेत. नवजीवन लोकविकास संस्थेची जी भरारी आहे थोड्या दिवसात आम्ही महाराष्ट्रभर काम करणार आहोत. आमच्यासोबत खूप चांगली टीम जोडलेली आहे. मी मला फार गर्व आहे, रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या टीममुळेच मी हे शब्द बोलतो आहे की नवजीवन लोकविकास संस्था अतिशय अग्रेसिव्ह आणि आग्रीव, म्हणजे आम्ही ॲक्शनमध्ये असतो आणि जे काही आम्हाला दिलेलं काम आहे ते हंड्रेड पर्सेंट करण्याचा प्रयत्न नवजीवन लोकविकास संस्था करत असते.
नवीन जीवन संस्थांनी सगळ्यांना एक चान्स दिलं की आपलं टॅलेंट कसं पुढं यायचं किंवा टॅलेंटच्या मार्फेमध्ये सगळ्यांना समजेल की किती टॅलेंटेड आहे पोरगा पोरगी, किंवा ह्या मार्फत सगळ्यांना एक चान्स भेटतो की आपल्यामध्ये काय काय कला आहे किंवा काय काय गुणवंता आहे, जे की कॉलेजच्या मार्फेमध्ये आपल्याला कळत नाही. आणि इथं आल्यावर म्हणजे प्रोत्साहन पण भेटतं की ना कसं करायचं किंवा कसं नाही. आणि नवे जीवन संस्थांनी आम्हाला येऊन मार्गदर्शन वगैरे दिलं, त्यांच्या संस्थेबद्दल वगैरे सांगितले कशी आहे संस्था कशी नाही.
त्यांनी खूप चांगलं काम चालवलं आहे की ज्यांना आईवडील नाही आहे आणि ज्यांच्यामध्ये स्किल आहे, कौशल्य आहे, पण ते वापरू शकत नाही, त्यांना संधी भेटत नाही, अशा संस्थांच्या अनेक संस्था असतात, त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपलं स्किल कर प्रयत्न तर केला पाहिजे, भले अपयश येऊ या यश येऊ, पण प्रत्येकाने माणसाने प्रयत्न करत करतच माणूस पुढं जातो आणि काहीतरी वेगळं शिकायला भेटतं. प्रामाणिकपणे जे प्रयत्न करतं ते ते खरं खूप आहे. म्हणजे तुम्हाला अवॉर्ड नाही भेटलं, सर्टिफिकेट नाही भेटलं तर काही रागवायची गरज नाही आहे, पण ज्यांना भेटते त्यांना तुम्ही इन प्रोत्साहन द्या आणि ज्यांना नाही भेटत त्यांनी पण खुश राहा आणि पुढं जाण्याचा प्रयत्न करा.
तर नवजीवन संस्था हे खूप चांगलं एक मार्गदर्शन म्हणून आम्ही म्हणू शकतो, कारण ज्या श- म्हणजे ज्या युवकांना नोकरी भेटत नाही किंवा कु- इथे इथे भटकतात त्यांना नवजीवन संस्था हे एक अ, चांगल्या मार्गदिशेने नेत आहे आणि एक गायडन्स म्हणून खूप छान म्हणून हे करतात ते. तिथले शिक्षक खूप चांगले आहेत. मला वाटतं की जे असे म्हणजे बेरोजगार भटकतात ते त्यांना येऊन नवजीवन संस्था इथे संपर्क साधायला पाहिजे, कारण जे स्टुडंट आज इथे तिथे आहेत, काही चांगल्या पदावर आहेत, ते नवजीवन संस्थेमधून सुद्धा गेलेले आहेत. आज इथे कार्यक्रम होते तर खूप स्टुडंट्स आले होते, काही पोलीस होते, काही अ, बजाज फायनान्समध्ये चांगल्या जॉबवर होते, कुणाचा बिझनेस होता, तर ते सगळे नवजीवन संस्थामध्ये येऊन आणि मग त्या चांगल्या पदावर गेले आहेत.
नवजीवन संस्थेला प पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमच्या सगळ्यांकडून शुभेच्छा.
आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा.